हॅलो माझी यूट्यूब फॅमिली, तर आज आपल्या गार्डनमध्ये टमाट्याचे रोप आहेत आणि ते रोपाविषयी किंवा झाडाविषयी आपण बोलणार आहोत. झाड तर तसं भरपूर मोठं झालं आहे आणि फुलं आणि छोटे छोटे टमाटे पण लागलेत. तर त्याच्यावरती ना एक सफेद कलरचं क किडे उडायला लागले होते, म्हणून मी त्याला थोडीशी ना निमखलीचा औषधचा स्प्रे मारला आणि त्याच्यानंतर स्प्रे मारल्यानंतर सगळे किडे वगैरे तर गेले आणि आपले टमाटे पण बघा आता थोडे थोडे मोठे वगैरे होऊ राहिले आणि छानपैकी घोसचे घोस असे टमाट्याचे आलेत, मस्त दिसत आहेत. आणि आता त्याच्यावर ना थोडं पानांवरती ना थोडं एक सफेद सफेद कलरचे किडे वगैरे आलेले होते. आता त्या ते किड्यांमुळं आपले टमाट्याचे झाड खराब होऊ नये म्हणून मी काय केलं, ते पानच तोडून टाकलं, म्हणजे पूर्ण वरती आपले ते किडे वगैरे जायला नको आणि टमाट्याचे झाडही खराब व्हायला नको. तसं बघायला गेलं तर मी काही नाही, तीन चार किलोच्या एका कॅरीबॅगमध्ये टमाट्याचे झाड लावलं आहे आणि त्याला थोडा पाईपचा आधार दिला आहे. पाईपच्या आधारामुळं ते एकदम छान वरती उंच झालं आहे आणि टमाटे आता आपले भरपूर मोठे झालेत. आणि बघा आपले टमाटे आता लाल लाल कसे दिसायला लागलेत आणि घोसचे घोस एका एका ठिकाणी तीन तीन चार चार पाच पाच टमाटे आलेत आणि भरपूर टमाटे आलेत. तर कसे आहेत आपले टमाटे मला सांगा, तुम्हालाही माझे टमाटे आवडले का? आणि आता भरपूर मोठे पण झालेत. आणि खत म्हणाल तर मी त्याला फक्त शेणखताचा वापर केला आहे, बाकी कशाचाच नाही.
माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.